Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिरसाळा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण कॉम्रेड नामदेव चव्हाण यांच्या मध्यस्थीने सोडले. परळी तालुक्यातील सिरसाळा येथील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्याची टाळाटाळ करत होते. तेव्हा सिरसाळा ग्रामपंचायतचे कर्मचारी दिनांक 23 जानेवारी 2024 पासून ग्रामपंचायत सिरसाळा कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. तेव्हा दिनांक 25 जानेवारी रोजी संध्याकाळी 8 वाजता महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड नामदेव चव्हाण यांच्या सोबत आयटकचे राज्य सदस्य कॉम्रेड यासीन शेख, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे बीड तालुका अध्यक्ष कॉम्रेड गोविंद साळवे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या गेवराई तालुका अध्यक्ष तथा पत्रकार कॉम्रेड सखाराम पोईकर, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे परळी तालुका अध्यक्ष कॉम्रेड गीते, सिरसाळा ग्रामपंचायतचे सरपंच सय्यद अनवर, भताने विस्तार अधिकारी शेख एसी, ग्राम विकास अधिकारी सिरसाळा रघुनाथराव देशमुख, सतीशराव काळे, कॉम्रेड भगवानराव बडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी थकीत वेतनापोटी सरपंच अनवर पटेदार यांनी 3 लाख रुपये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केले व उर्वरित रक्कम 31 मार्च 2024 पर्यंत अदा करण्यात येईल असे लेखी स्वरूपात पत्र देऊन हे आमरण उपोषण करते यांना कॉम्रेड नामदेव चव्हाण यांनी निंबू सरबत पिऊन ग्रामपंचायत कर्मचारी यांचे उपोषण सोडवण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा विजय असो अशा घोषणा देऊन हे उपोषण सोडण्यात आले. तालुका प्रतिनिधी सखाराम पोईकर, हिंदवी स्वराज्य न्यूज, गेवराई.